श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अंगारकी चतुर्थीच्या दिवशी बघा आपल्याला एक उपाय करायचा आहे. उपाय म्हणजे सकाळीच आपल्या घराच्या उंबरठ्यावरती एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घराला कितीही प्रखर पितृदोष वास्तुदोष असू द्या यासारख्या समस्या नक्कीच दूर होतील. आता हा आहे मराठी महिन्यातील पौष महिना आणि इंग्रजी नवीन वर्षातील ही पहिलीच अंगारकी चतुर्थी आलेली आहे बघा. मग या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे जे काही तत्व असतात ते जास्त प्रमाणामध्ये म्हणजे अगदी हजार पटीनं म्हणलं तरी जागृत असतात. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, संकट निवारण करणारे, विघ्नहर्ता म्हणून आपण या दिवशी जे काही समजा व्रत करू, सेवा करू, उपाय करू त्या म्हणजे नक्कीच गणपती बाप्पांपर्यंत पोहोचतात. म्हणूनच या दिवशी आपल्याला व्रत करायचं आहे, त्यासोबत सेवा देखील करायची आहेत आणि त्यासोबत आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी काही उपायांची देखील आपल्याला जोड द्यायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या ह्या सततच्या अडचणी मग कोणत्याही असू द्या, मुलांच्या बाबतीत असू द्या, कुटुंबामधल्या असू द्या, मतभेद, आजारपण, आर्थिक अडचणी, नकारात्मकता ह्या सर्व दूर होतील. म्हणूनच तर अशा काही तिथी असतात त्यावरती जर आपण उपाय केले तर आपल्या घरामध्ये नक्कीच प्रगती होते. मग उद्या काय करायचं आहे बघा, सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि स्नान केल्यानंतर आपल्या घरामध्ये एक स्वच्छ पिण्याचा तांब्या भरून घ्यायचा, त्यामध्ये एक चमचाभर हळद टाकायची आणि पूर्ण घरभर आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी हे पाणी शिंपडायचं आहे. अगदी देवघर देखील आपल्याला याच पाण्यानं कपड्यानं पुसून घ्यायचं आहे. नंतर गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा मूर्तीवरती शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण कसं प्रसन्न करायचं आहे. यानंतर आपल्या घराच्या मुख्य जो दरवाजा आहे उंबरटा, मग उंबरटा लाकडी असो नसो फरशीचा असला तरी काही हरकत नाही, पण पूजा करा. मग आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा देवपूजेचा, त्यामध्ये पिण्याचं पाणी भरायचं, त्या पाण्यामध्ये थोडंसं लाल चंदन आणि थोडीशी हळद टाकायची आणि हे जे पाणी आहे ते आपला दरवाजा जो मेन घराचा दरवाजा आहे तो दरवाजा या पाण्याने पुसून घ्यायचा, उंबरट्यावरती शिंपडायचं, उंबरट्याच्या बाहेर शिंपडायचं, पूर्ण दरवाजा, उंबरटा, उंबरट्याच्या बाहेरची जागा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची. यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला हळद घ्यायची, हळदीमध्ये असेल तर गंगाजल किंवा गुलाब पाणी मिक्स करून याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि आपल्या उंबरट्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती असेल तर ठीक, मग कोणताही घ्या, स्टीलचा पितळेचा जो दिवा असेल तो. गाईचं तूप घालण्याचा प्रयत्न करा दिव्यामध्ये. आणि आता आपल्याला या दिव्यामध्ये चारही दिशाला वाती असतील, म्हणजे चार वाती, चौमुखी दिवा लावायचा आहे थोडक्यात.
आणि आता हा जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरट्यावर अगदी मधोमध ठेवायचा आहे. उंबरट्यावरच हा जो दिवा आहे ना तो ठेवण्याचा प्रयत्न करा. उंबरट्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला कुंकवाने दोन स्वास्तिक काढायचे आहेत. स्वास्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन रेषा म्हणजेच दंडक रेषा या आवर्जून द्यायच्या आहेत. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडीशी चणा डाळ, त्यावरती गुळाचा खडा जो आहे तो देखील ठेवायचा आहे. आणि आपला जो काही समजा घराचा मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर ठेवायचा. उद्या दरवाजावरती देखील बघा स्वास्तिक काढा. स्वास्तिक काढताना स्वास्तिकमधील चार बिंदू, बाजूच्या दोन रेषा, शुभ लाभ लिहा, कारण की स्वास्तिक हे शुभतेचं मांगल्याचं प्रतीक आहे. त्यानंतर घराच्या उजव्या बाजूला ही डाळ आणि गूळ ठेवा आणि आपल्याला स्वास्तिक काढल्यानंतर दरवाजावरती स्वास्तिकच्या बरोबर खाली ओम गणगणपते नम असं कुंकवाने लिहायचं. कुंकवाच्या गंधानेच आपण स्वास्तिक काढणार आहेत. मग उंबरट्याला हळदी कुंकू अक्षदा पूजा करायची, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची, दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं भगवान विष्णू श्री गणेशाचं नामस्मरण करायचं आहे. घरातील सर्व अडचणी समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता ही सगळी सेवा उंबरट्यावर करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर यायचं आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आणि तिथे बसून आपल्याला एक वेळा तरी गणपती अथर्वशीर्षचं पठण करायचं, एक वेळा गणपती बाप्पाच्या संकटनाशन स्तोत्राचं पठण करायचं अगदी मोठ्या आवाजामध्ये. घरामध्ये कोणी असो नसो, आपल्या घरातील या जी भिंती असतात, आपण म्हणतो ना वास्तुदोष, तो देखील दूर होतो बघा. कारण की आपल्या भिंतींवरती देखील आपण जे काही बोलतो ते पडतं आणि पवित्र होतं आपलं घर. आणि बघा घरामध्ये मोठ्या आवाजामध्ये वाचायचं, जेणेकरून ज्या काही अडचणी, ज्या काही वाद अदृश्य शक्ती देखील असतात काही, त्या दूर होतात. थोडक्यात जर म्हटलं तर नकारात्मकता दारिद्र्य नावाचा प्रकारच राहत नाही. आपण जेव्हा गणपती अथर्वशीर्ष पठण करतो तेव्हा आपल्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात आणि गणपती बाप्पा हे आपल्या घरावर प्रसन्न होत असतात. म्हणून बघा आता आपण जी समजा उंबरट्याची पूजा केली तेव्हा आपण तिथे दाराच्या बाहेर चणा डाळ आणि गूळ ठेवली होती बघा. मग ती बारा वाजल्याच्या नंतर किंवा सायंकाळी चारच्या नंतर तिथून उचलून घ्यायची आणि घराच्या जवळपास कुठे गाय असेल तिथे गाईला खाऊ घालायची आहे. मग किंवा घरीच गाय असेल तर तुम्ही त्या गाईला खाऊ घाला, गाईची पूजा करा. गाईला जर तुम्हाला शक्य असेल तर हा चणा डाळ आणि गुळही खाऊ घाला आणि एक केळी देखील खाऊ घाला. कारण की संकष्टी चतुर्थीला किंवा अंगारकी चतुर्थीला जर आपण गाईला चणा डाळ आणि गूळ खाऊ घातला तर तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तसेच आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन कुटुंबाची प्रगती होते.
पिढ्याना पिढ्याचे दारिद्र्य दूर होते. आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी देखील दूर होतात. मुलांची प्रगती होते. मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी येत नाहीत. अडचणी आल्या असं मी म्हणणार नाही की तुमच्या आयुष्यात आता अडचणीच येणार नाहीत, येतील अडचणी, पण त्या अडचणींना सामोरं कसं जावं, त्या अडचणी दूर करतो आपण, एवढी तर देवाची शक्ती आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. तसेच केळी किंवा गाईला हिरवा चारा खाऊ घाला, यानं देखील आपल्याला गोमातेचा आशीर्वाद प्राप्त होईल. आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. तसेच एखादा तुमचा व्यवसाय असेल, तो चालू व्यवस्थित चालत नसेल, त्या व्यवसायामध्ये समजा अनेक समस्या येत असेल, यश मिळत नसेल, मनासारखी प्रगती होत नसेल, तर एक मूठभर समजा हिरवे मूग तुम्ही पुन्हा गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांना अर्पण करा. यानं देखील बघा तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालेल, तुमची प्रगती होईल, हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश मिळेल. आणि तिथेच बसून ओम गणगणपते नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. बघा तुमचा व्यवसाय किती सुंदर चालेल, तुमची किती प्रगती होईल, तुम्ही अपेक्षा देखील करणार नाहीत एवढा तुमचा व्यवसाय चालेल. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.